स्वच्छ आणि शुद्ध पाणी मिळणं हा प्रत्येकाचा मूलभूत अधिकार आहे, पण अकोला जिल्ह्यातील तब्बल साठ पेक्षा अधिक गावातील नागरिक याच शुद्ध पाण्यासाठी अनेक वर्षांपासून संघर्ष करताय. याच गावातून साम टीव्हीचा स्पेशल रिपोर्ट आम्ही घेऊन आलोय. बाळापूर मतदारसंघातील गावांमध्ये खारं पाणी प्यायल्यानं अनेकांना किडनीचे आजार झाले, तर अनेकांच्या किडनी फेल सुद्धा झालेल्या आहेत. तर एकंदरीत जर आपण बघितलं, एक दोन नव्हे तब्बल शेकडो जणांना खारं पाणी प्यायल्यानं किडनीच्या संबंधित आजार सुद्धा झाले असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय.
पाण्यामुळे किडन्या गेल्या दोन्ही बी. मुंबईला गेलो, डॉक्टरांना सांगितलं दोन्ही किडन्या फेल झाल्या. आता तीन वर्ष झाले डायलिसिस चालू आहे आणि पाणी तेच प्यायला आहे सध्या. नळ घरोघरी आहेत पण पाणी तेच आहे. नव्वद टक्के पाणी खराब आहे. गोडं पाणी आणायचं असं तर विकत घ्यावं लागते, उरळले जावं लागते, तटून विकत आणावं लागते पाणी. नाही तर पाणी हेच आहे प्यायला खारं. नाही कोण लक्ष द्यायला काय, कितल्या दिवसाचं हेच चालू आहे ना. एवढं खारं पाणी आहे तरी तेच चालू आहे ना प्यायला.
तर यानंतर थेट जाऊयात अकोल्यात. तिथल्या एका गावात आमचे प्रतिनिधी अक्षय गवळी हे स्वतः उपस्थित आहेत. त्यांच्याकडून नेमका हा प्रकार काय आहे ते देखील आपण जाणून घेऊया.
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
अकोल्यातल्या बाळापूर मतदारसंघातल्या काही गावांमध्ये क- खारं पाणी प्यायल्यामुळे अनेकांना किडनी आजार- आजाराची लागण झाली आहे. आपण सध्या अकोला जिल्ह्यातील उरळ जवळच्या एका सारबाटी गावामध्ये आपण आपल्या आपल्यासोबत काही गावकरी आहेत.
डॉक्टरांची किडनी गेली त्या खाऱ्या पाण्यामुळे. पाणी खारं आहे गावातलं, भेजानं जमीन फुली येते तर शरीर कसं होतं माणसाचं.
काय सध्या डॉक्टरांचं काय म्हणणं आहे?
डॉक्टरांचे तुमची किडनी काढल्याशिवाय तुम्हाला हे नाही आहे, पर्याय नाही आहे.
पाणी आमच्या गावाचं खूप खारा आहे, खारा आहे आणि ते पाणी प्यायल्यानं समजा जेवण धकल्या जे धकल्यावर समजा पाणी नाही प्या वाटत, पोटं दुखतात. लहान लहान लेकरं आजारी पडतात, आम्ही आजारी पडतो. नेहमी नेहमी पोटासाठी दवाखान्यात जावं लागते.
आमच्या इथं खूप खारं पाणी आहे. पाणी म्हणजे असं दोन दिवस पाणी भरून ठेवलं ना, भांडेला डाग पडून काळे काळे डाग पडतात, पांढरे पांढरे असे वर येते, सायची सायच वर येते आमच्या इथं पाण्याची. ते पाणी पिऊन सगळे पोटं खराब होऊन राहिले आमचे.
आता विशेष म्हणजे इथं खारं पाण्यासाठी म्हणजे गोड पाणी जर आणायचं असेल तर अनेकांना पैसे मोजावे लागतात. Akshay Gawali, Saam T V news, Akola.